चला दादा करूया सुरुवात. शॉर्टकट होतो करू ना. बघा ही लोककला आहे आणि या कलेवरती नितांत सगळ्यांचं प्रेम असेल तर टाळ्या होत्या सगळ्यांच्या बघूया एकदा. कसं आहे माहितीये का, हा जुगलबंदी सामना आतापासून सुरुवात. स्तवन झालं, जिजाईचं गायलं मी, गण गायलं, आता गवळण. हा माझा कृष्ण, त्याची मी गवळण, त्याची राधा. आता हा माझ्यावरती किती जीव लावतो ना बघणारच आहे मी, बरोबर ना? माझा कान्हा माझ्यावरती किती जीव लावतो आज मला बघायचंच आहे. आणि कान्हा मोठ्या पिसावाला आता येईल बघा कसा, असा हलवीत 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 येईल, म्हणजे तोरा, ह्या तुऱ्याचा तोरा. बुवा तुझा नाही खरा आज, हायस ना बरा, तुझा नाही खरा. कृष्णा राधा काय म्हणते ऐक, की राधा काय म्हणते, गवळण कशी पाहिजे, व्हेज पाहिजे की नॉनव्हेज पाहिजे? खरंच आमचे मित्रशाहीर रणजित वेणे आणि सागर मेढेकर बंधू आमचे आलेले आहेत, अक्षय कदम सुद्धा आहेत, बऱ्याच जणांची नावं राहील राहून गेली. एवढ्या गर्दीमध्ये दर्दीमध्ये एवढी माणसं आहेत, सगळेजण मला भेटतायत बुवा, पण प्रत्येकाची नावं घेणं कठीण आहे, कारण का एवढा टाइम झालेला आहे. म्हणून बुवा गवळण ऐका, तुमचे गुरु तुषारजी पंधरे आलेले आहेत, म्हणून विषयाला विषय द्यायचा बुवा. आज मी तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही मला उत्तर द्यायचं आज, नाहीतर माझ्याकडे आता असे पण विषय आहेत मी काढू शकतो, पण चला माझा कान्हा माझा कान्हा आहे, मी राधा त्याची आहे, बरोबर ना? हा, म्हणून ठीक.
आजवर तुझ्या अनेक खोड्या मी माफ केल्या. काना, मला बरेच दिवसाने आपली दुसरी भेट आहे काना. आजवर तुझ्या अनेक खोड्या मी माफ केल्या, आता तसं होणार नाही. अरे तुझ्यामुळे तुझ्या आईची मान खाली घालाया लावलीस, ती तुझी आई रडली थाई थाई. काना, तुझ्यामुळे तुझ्या आईची मान खाली घालाया लावलीस, ती तुझी आई रडली थाई थाई. मग आज तुला एक श्रीकृष्णा इथे बांधल्याशिवाय सोडणार नाही. बघा कान्हा रे कान्हा, खाली गेला, त्याला फुसतो चांगली मी बरोबर. हा, अरे कान्हा रे कान्हा, कुठं हाय माझा दीड शाना. ए कान्हा, अरे कान्हा रे कान्हा, आ आ अरे कान्हा रे कान्हा, तुझी कुंडली आणली कुंडली कान्हा. कान्हा रे कान्हा, तुझ्या जन्माची कहाणी, तुझ्या आईच्या आणि त्या बापाच्या. आहेत मधुकर बुवा आज तुमच्या बरोबर, तुषार बुवा आले, होऊन जाऊ त्या विषयाला विषयात. तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी? का रे कान्हा बसून शांत वाटत असं का म्हणते राधा की सोळा हजार एकशे आठ गवळी तुझ्या आहेत. तुझ्या अगोदर माझा जन्म झाला, तुझ्यापेक्षा मी खूप मोठी आहे. तुझे दोन बाप दोन ऐंशी आहेत, पण आजही तेव्हाही आणि आजही त्या आई वडिलांच्या डोळ्यात तू पाणी आणतोस कान्हा, असं का करतोस? म्हणून काय म्हणतो ऐका. कान्हा रे कान्हा तुझ्या जन्माची कहाणी, कान्हा रे कान्हा तुझ्या जन्माची कहाणी, तुझ्या आईच्या आईच्या आणि बापाच्या, तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी? कान्हा रे कान्हा तुझ्या जन्माची कहाणी. हा तुझ्या आईच्या आणि बापाच्या, तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी? कान्हा रे आकाशवाणी जेव्हा पडता कानात, हा आकाशवाणी जेव्हा पडता कानात, त्याच्याच मुळे तुला ठेवली बंदिवासात. वेड्या आकाशवाणी जेव्हा पडता कानात, त्याच्याच मुळे ठेवली काना बंदिवासात. आ रातीच्या वेळी काढलं तुला त्या बाबानी, रातीच्या वेळी काढलं तुला त्या बापानी, तुझ्या आईच्या आणि बापाच्या, तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी? आ, तुझ्या आईच्या आणि बापाच्या, तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी?